ए कैल्या, कसं काय, व्यवस्थित ना? हा, हम्म. राहू दे, राहू दे, राहू दे, पाया पडतो, राहू दे. अरे, काल पोरांना पाकिट दिली, ती पोचली ना? हं? आणि कोणाला काय अडचण बिडचण, लगेच सांगायचं, लगेच सांगायचं. हम्म. हे बाई, हे आपले सूर्यभान दादा, प्रताप दादांचे चिरंजीव. ए भाईताड, बघतो काय? सलाम ठोक ना. हं? कैल्या, ती समोरची जमीन कोणाची आहे रे? हं? ए भाईताड, ती आपली आहे ती मला पण माहिती आहे. मी त्याच्या बाजूची विचारतोय, ती कोणाची आहे? पाड्यावरच्या मंडळींची. आणि त्यांचा म्होरक्या कोण? तो सुरेश का? यायला वाटलंच. एक काम कर, मीटिंग ठरव आपली. अरे ठरव म्हटलं की ठरव ना, बाकीचं मी बघतो. कसे येणार नाहीत ते? त्यांना काय अडचणी बिडचणी नाहीत का? हं? अरे नसतील तर निर्माण करायच्या, तेव्हा ते आपल्याकडे येतील ना. यायला. त्यांना पण बघतो आणि त्या सुरेशला पण बघतो. माझं नाव सांग, कळलं का? चलायचं, कामाला लागायचं.